गोडबोले विद्यालयाचा खो- खो सतरा वर्षीय मुलींचा संघ तालुक्यात प्रथम, जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. अनगर येथील कैलासवासी शियाबा पाटील विद्यालयात झालेल्या तालुकास्तरीय शालेय खो- खो स्पर्धेत स्वर्गीय दाजीकाका गोडबोले विद्यालय कामती खुर्द येथील सतरा वर्षीय मुलींच्या संघाने सरस्वती विद्यालय टाकळी संघाचा एक डावाने पराभव करून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला. या विजयी संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. संघातील अमृता उमाटे, अस्मिता आदटराव, मोनिका काळे, समृद्धी थिटे, वैष्णवी थिटे यांनी उत्कृष्ट खेळ दाखविला. संघाला Shri Patil sir, D S Koli sir, Amar Patil sir, Bagade sir, Ohal sir व शिंगाडे सर यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष सुभाष पाटील, सचिव अशोक पाटील, मुख्याध्यापक गेंगाणे सर व तालुका समन्वयक चव्हाण सर यांनी संघाचे अभिनंदन केले आहे.